नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बाजारात गेले होते आणि मला ओला राजमा छान बाजारात मिळाला. आता या राजम्याचं करायचं काय? राजमा राईस वगैरे अनेक गोष्टी करून झाल्या होत्या. आज वेगळं काहीतरी करावं असं मनात आलं आणि म्हणून आज राजमा थालीपीठ करायचं ठरवलं. अगदी नवीन रेसिपी आहे, प्रोटीन्सयुक्त राजमा थालीपीठ आज आपण करणार आहोत. चला तर मग कसे करायचे ते बघूयात. आपण स्वयंपाकघरात जाऊयात. आज आपण प्रोटीन्सयुक्त अशी थालीपीठं करणार आहोत बरं का. त्याच्याकरता ओला राजमा आणला, त्याचे दाणे काढले आणि नंतर कुकरमधनं उकडून घेतले. ते जे आहेत ते मी आता थोडेसे मिक्सरमधनं किंवा चॉपरमधनं बारीक करून घेणार आहेत आणि त्याची थालीपीठं कशी करायची ते आपण बघणार आहोत. आता हे आपण चॉपरमधनं काढून घेतलं, हे आपण काढून घेऊयात. पूर्वी ना अशी उसळ वगैरे काही भाजी बिजी उरली असेल तर त्याच्यापासून अशी थालीपीठं अगदी आवर्जून दुसऱ्या दिवशी केली जायची बरं का. त्याचीच आठवण मला झाली म्हणून मी राजमापासून थालीपीठं करायची ठरवली. आता याच्यात ज्या ज्या भाज्या आपल्या होत्या त्या आणि आपली काही पिठं मी याच्यामध्ये घालणार आहे. मी याच्यात थोडंसं बाजरीचं पीठ घातलं, थोडीशी कणिक घातली. समजा वरण आदल्या दिवशीचं उरलं असेल ना, साधं वरण वगैरे, ते घातलं तरी चालू शकतं. थोडंसं डाळीचं पीठ, थोडंसं ज्वारीचं पीठ, थोडेसे जिरे, हळद, लाल तिखट, हिंग, थोडीशी धन्याची पूड, कोथिंबीर, थोडीशी मेथीची पानं होती ती पण घातली थोडीशी चिरून. समजा गाजर असेल तर गाजर किसून घातला तरी चालतो. ज्या काही आपल्याकडे भाज्या असतील, थोडीशी कोबी असेल तर कोबी किसून घालायची. मुख्य काय की सगळ्या भाज्या पोटात गेल्या पाहिजे आणि आपला पदार्थ चविष्ट झाला पाहिजे आणि वन डिश मील म्हणजे त्याच्यात भाज्या गेल्या, पिठं गेली म्हणजे आपला पदार्थ चांगला होतो. चवीपुरतं मीठ, तांदूळाच्या ऐवजी थोडासा भात घातला बरं का मी याच्यात, जरा काहीतरी वेगळेपणा. याच्यात दाण्याचा कूट पण छान लागतो बरं का. हे जे आज मी करते ना हे अगदी पारंपरिक आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी बायका सगळं हे असं सगळं एकत्र करायच्या. मग सकाळी जे जे असेल सकाळचा स्वयंपाक तो सगळा एकत्र करायचा आणि मग त्याची थालीपीठं केली जायची. अगदी तसंच मी आज करते. याच्यामध्ये थोडासा लसूण मी बारीक केलेला आहे तो घातला. आता आपण पाणी घालून हे भिजवून घेऊयात. एक चमचाभर दही घातलं, 1-2 चमचे तरीसुद्धा चालू शकतं. थोडंसं तेल घालायचं राहिलं बरं का.
साधारण 1-1.5 चमचा तेल घातलंय आणि आता पाणी घालत घालत आपण थालपीठाचं पीठ भिजवून घेऊयात. थालीपीठ म्हणूयात किंवा धपाटे म्हणूयात, याच्यात आपण थालपीठाची भाजणी घातली तरीसुद्धा चालू शकतं. थोडासा कांदा पण घातलाय बरं का आपण. आहे की नाही, किती भाज्या गेल्या, जे जे उरलेलं थोडं थोडं होतं ते सगळं याच्यात घातलंय. खरं म्हणजे राजमा आणला होता ना तो राजमा राईस करायला, पण वेळेवर नवीन हा पदार्थ सुचला आणि करायला घेतला. आणि आपलं हे पीठ आपण भिजवून घेतलं. त्यांच्या याच्यात अंदाजे 6-7 आपले छोटे छोटे थालीपीठं थापून होतील किंवा लाटून होतील. चला, आपलं छान पीठ भिजवून झालंय, आता आपण थापून घेऊयात. नेहमी ज्या वेळेला आपण थालीपीठं तव्यावर टाकतो ते असं सैलसर करून घ्यायचं बरं का, म्हणजे आपल्याला कपड्यावर ते थापता येतं. आता आपण तवा तापत टाकूयात आणि थालीपीठं करून घेऊयात. आता आपण हे कापड घेतलंय, त्याच्यावर पहिल्यांदा थोडंसं पाणी शिंपडून घेऊयात, म्हणजे आपलं चिकटणार नाही थालीपीठ, हो की नाही. आपण फार काही मोठे मोठे करणार नाही, छोटे छोटे करणार आहोत. तवा एकीकडे तापत टाकलाय, पाण्याचा हात लावून आता आपण तव्यावर टाकून घेऊयात. त्याच्यात थोडं थोडं तेल घालूयात, झाकण घालूयात आणि छान त्याला वाफ येऊ द्यात. आता आपण उलटून घेऊयात. दोन्ही बाजूनी खरपूस भाजून झालं की आपण थालीपीठ काढून घेऊयात आणि असे सगळी थालीपीठं करून घेऊयात. इतके छान झालेत. राजमा घातलाय, त्यात भात घातलाय, त्यात काय काय गोष्टी घातल्यात, कुणीही मला काहीही विचारलं नाही. सगळ्यांनी त्यावर ताव मारला, माझा हेतू सफल झाला, सगळ्यांच्या पोटात सगळ्या गोष्टी गेल्या आणि मुख्य म्हणजे सगळ्यांना सगळे प्रोटीन्स, विटॅमिन्स जे जे माझ्या मनात होतं ते ते सगळं त्यांच्या पोटात गेलंय आणि मी खुश झाले, मंडळी खुश झाले. असेच तुमच्याही घरातली मंडळी, लहान मुलं तुमच्यावर खुश हो आणि तुम्हाला अन्नपूर्णा प्रसन्न हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. असे छान छान पदार्थ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या सगळ्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना आपल्या अनुराधा चॅनलबद्दल सांगा, कारण अनुराधा चॅनलला नवीन नवीन पदार्थ सांगितले जातात, कारण आजीचे अनुभव. धन्यवाद.